कॅमे ग्रीन आणखी चॅट पर निर् शे स थेट अकरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती आणि कमेंट करा. चला या पटापट लाईव्ह वरती.
एकावन्न शून्य त्रेपन्न थेट चौ शून्य पन थेट पन शून्य थेट सत्ता शून्य आठ थेट एक शून्य एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
जय दादानी हर्षूनी सर्वांनी वाट बघितली असेल दिलीप दादा सात वाजता येणार होते म्हणून, पण काय करा भावांनो, थोडा उशीर झाला रे मोबाईलमध्ये पण, म्हणजे सहा अठ्ठावीसलाच मोबाईल चार्जिंगला लावला होता मी. तर सर्वांना क्षमा असावी. आपली नेहमीप्रमाणे आता आता फिक्सच टाइम ठेवावा लागेल, पण उद्या सकाळी आठ वाजता लाईव्ह असती भावांनो. तर तुम्ही येतच नाही, आपले आठ ते नऊ आपले लाईव्ह राहणार आहे, तर तुम्ही येतच नाही मग काय, थोडी उशिरा घ्यावा लागते मग. तर या सर्वांनी लाईव्ह वरती मनीषा अक्का म्हणत असेल की दिलीप दादा म्हटले होते की सात वाजता, सॉरी मनीषा अक्का. तर सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. त्या तिकडे उत्तराखंडकडे एक दादा येईल होते,
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
तो सग सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा भावांनो, आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप लेट झालोय मी.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर या भावांनो आपली मावशी वे येते समजा, तर असं जाऊ नका, येत राहा आणि कमेंट करा थोडी तरी एकल.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा. कमेंट करा पटापट. या भावांनो पटापट. झालं का सर्वांचं जेवण? तर असं सपोर्ट करत राहा भावांनो, कळकळीची विनंती आहे.
कॅमेरा तेरा आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी, तेरा लोक I C C वरती. आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर प्लीज बावीस सबस्क्रायबर बाकी फक्त चौदाशे कंप्लीट होण्यासाठी, तर सपोर्ट करत राहा भावांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करा कोणीतरी पटापट. तो जल्दी जल्दी कमेंट करो भाई.
सहा आता पाहत आहेत तीन लाईक. कॅम कॅम आणि चॅट पर्याय चॅट निर्माण शेअर स थेट चार सहा आता पाहत आहेत तीन लाईक.
लाईक करो, सहा लोक I C C वरती, तर कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. लाईक केले नसेल तर स्क्रीनला डबल टच करून.
सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
Thank you unlike केल्याबद्दल भो दादा. कोणी अनलाईक केले असेल तर लाईक करा. कोणीतरी असेल त्याला आवडत नसेल, नको करू बाबा.
पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा सर्वांनी पटापट. पाच लोक आहे, दोनच लाईक आहे बाबांनो, सपोर्ट करा. जल्दी जल्दी सपोर्ट कीजिए.
पाच आता पाहत आहेत एक लाईक.
अच्छा, thank you.
सात आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा भावांनो, खरोखर विनंती आहे की जे कोणी मोठे व्यक्ती असतील, मी सर्वांचा आदर करतो भावांनो, कृपया असं नका करू माझ्यासोबत. लाईव्हला लाईक करा भावांनो पटापट आणि कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
चार आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांना विनंती आहे कमेंट करा रे भावांनो प्लीज.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक ला करा. जवळचेच व्यक्ती लाईक करत असते भाऊ, मला माहित आहे ना. आणि ज्याच्या मनात जळण होत असेल त्यांनी नका करू भाऊ लाईक.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक. एक आता पाहत आहेत एक लाईक.
तो जल्दी जल्दी सपोर्ट कीजिए भैया. आपण गोड तर सर्व जग गोड.
एक आता पाहत आहेत दोन लाईक.
तर सर्वांनी कमेंट करा.
कॅमेरा मा कॅम रि ग्र आणि दोन आपली चॅट आपली चिमणी यांनी हॅलो म्हटले दोन पैकी दोन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
अनुज भाऊ नमस्कार, खूप खूप स्वागत आहे दादा आपलं.
आपली चिमणी तीन पैकी तीन.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय म्हणता, झालं का जेवण अनुज दादा?
आपली चिमणी दादा नमस्ते चार पैकी चार.
नमस्ते नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांना विनंती आहे कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. खूप उशीर झाला, सातलाच घ्यायची होती लाईव्ह, पण जेवणाला उशीर झाला रे.
आपली चिमणी कसे आहात दादा पाच पैकी पाच.
मी ठीक आहे भाऊ,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही सर्व कसे आहात?
आपली चिमणी जेवण झाले का दादा सहा पैकी सहा.
हो जेवण झाले ना भाऊ.
चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
निर् चॅट आपली चिमणी person turquoise waving person turquoise waving person turquoise waving सात पैकी सात.
Thank you supporting comment केल्याबद्दल भाऊ.
चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही. आपली चॅट पर्याय आपली चिमणी दिलीप दादा ऊन खूप आहे आठ पैकी आठ सूचीमध्ये आहे आठ आयटम.
हो बाबा, ऊन तर आहे, पण पाऊस आहे पंधरा सोळा तारखे लोक सांगेले बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जब नैनो की तो पकडी.
चॅट पर्याय नि शेअर स थेट आठ मिनिट दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
आगे आगे इंजन, पीछे पीछे.
नऊ थेट. शेअर चॅट आपली चिमणी. पाऊस आहे थोडा दादा, नऊ पैकी नऊ, सूचीमध्ये आहे नऊ आयटम.
हो का? तुमच्या लाईव्ह आले तो, तो हो.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
तर एकदम गुंगी लाईव्ह होती, मग फिरून काय आलो नाही रे हो दादा. खरंच तुम्हीची लाईव्ह अशी असती की रात्री दहा दहा अकरा अकरा वाजता.
आपली चिमणी. जेवण काय केल दादा, दहा पैकी दहा.
आज आज नॉनव्हेज होतं ना भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आगे आगे इंजन, पीछे पीछे बगी, जिसे मेरी शादी हुई, आज मैंने वो लड़की ढूंढ ली है.
आपली चिमणी. दादा, बारा पैकी अकरा.
धन्यवाद धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी ड आपली चिमणी.
बोला दादा.
हो का, बारा पैकी बा चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म.
निर चॅट आपली चिमणी. दादा व्हिडिओ खूप छान, तेरा पैकी तेरा, सूचीमध्ये आहे तेरा आयटम.
हो मग आपल्या आवाजात बनवत असतो मी, कोणाचा इफेक्ट घेत नसतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपला आवाजच वापरायचा कुठं पण. <laughs>
आपली चिमणी. छान दादा, चौदा पैकी चौदा.
हा, मग मी कोणाचा आवाजाचा इफेक्ट वाजत नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बॅकग्राऊंडला म्युझिक कधी मी दिलेलंच नाही. मी खरं सांगतो.
आपली चिमणी. खूप छान दादा, पंधरा पैकी पंधरा.
हो
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. आपली चिमणी. बरोबर दादा, सोळा पैकी सोळा.
हो हो. ए चांदणे आल्या बा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गेल्या रे, गायब झाल्या. काय यार, आपण बघू शकत नाही चांद चांदण्या.
चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अगं ते असेल मग यान सोडलेलं असेल ते चंद्रावर टेस्टिंग करण्यासाठी.
हो मस्त चांगले लगे आता मागे येते लगे अशी गच्ची गच्ची लगे चांगले येते एका मागे येते दहा बारा लगे.
यार मला झुमणी करता येणार राव, नाही तर दाखवलं असतं तुम्हाला चांदण्या.
निर चॅट आपली चिमणी. दादा, अठरा पैकी अठरा, सूचीमध्ये आहे अठरा आयटम.
बोला दादा. कसे असेल हो चांदण्या अनुप दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा अनुप दादा.
आपली चिमणी यान चंद्रावर दादा एकोणीस पैकी एकोणीस.
हो, नाही चांदण्या कशा असेल तुम्ही खाली बघतात, तुम्हाला चांदणे दिसते, पण दादा मला तर काही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हर्षू मेहंदी हॅलो वीस पैकी वीस.
हॅलो, हे आली चांदणी आपली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती तुझं. <laughs>
हर्षू मेहंदी झालं का जेवण एकवीस पैकी एकवीस.
हो हो, जेवण झालं ना.
सक्रिय करण्यासाठी डब हर्षू मेहंदी हॅलो आपली चिमणी बावीस पैकी बावीस.
हॅलो आपली चिमणी हर्षू म्हणते अनुप दादाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. आपली चिमणी दादा आपण मनाने मोठे चोवीस पैकी तेवीस.
Thank you,
Harshu Mehndi like केलं चोवीस पैकी चोवीस.
धन्यवाद धन्यवाद. जॅक फायटर आलेले इमान.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पात्रा ते बाई किती तान्या नाही रे त्या दहा, अकरा, बारा, तेरा.
आपली चिमणी दादा आपले विचार छान पंचवीस पैकी पंचवीस.
हो, मी कोणाचे इफेक्ट घेतलेले नाही कॉमेडीचे असलं तर, कारण की
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
असे काय
कॉमेडी तर मी कोणाची कॉपी केलेली नाही.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मग हर्षू,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चांदण्या कशा असतील ग मला सांग ना.
नि चॅट आपली चिमणी हर्षूताई सव्वीस पैकी सव्वीस सूचीमध्ये आहे सव्वीस आयटम.
हर्षू ताई खरे अनुप भाऊ, जॅक फायटर कसा असेल मला सांग ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जॅक फायटर, जेप्ट फायटर कसा असेल मला सांग ना भाऊ.
गेल्या गेल्या माहिती हा
चॅट पर नि शे थेट ते तीन आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी या पटापटा लाईव्हला लाईक करा भावांनो.
तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
दंगा कुठं चालू आहे दादा पाकिस्तान मध्ये?
हो, पाकिस्तानमध्ये बापरे, नाही ऐकल रे बाबा एखादं लाईव्ह मध्ये आलं की पाकिस्तानचे.
लोकांची तिथं लई हे होत असेल.
चार आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
चौ थेट स शे नि चॅट पर्याय
ते दगडा गेले किती दिसलेच नाही ते.
यू समूह चॅट यूट्यूब निवडले निव यूट्यूब चॅट पर सत्तावीस पैकी हर्षू मेहंदी चांदण्या म्हणजे अंधारात छोटे छोटे चमकणारे टिपके सात पूर्णविरामचिन्ह जे आकाशात खूप सुंदर दिसतात सत्तावीस पैकी सव्वीस.
हो का? मला तर दिसत नाही ग बाई.
आपली चिमणी हर्षूताई सत्तावीस हर्ष चॅट प निर्म शे थेट चौ पाच आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो प्लीज, ही कळकळीची विनंती आहे. आणि सपोर्ट करा आपल्या भावाला. आणि हो, मी व्हिडिओ कधी अपलोड केले तर कमेंट करा रे बाबा, ही कळकळीची विनंती आहे.
च थेट श ने चॅट हर्षू मेहंदी. जाऊद्या बोलता ऐकता चालता तरी येत न अठ्ठावीस पैकी अठ्ठावीस सूचीमध्ये आहे.
हो ना, काय करते बाई?
हर्षू मेहंदी. तेच खूप आहे. एकोणतीस पैकी एकोणतीस.
हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आमच्या सारख्याला तर कोणी स्वीकारत नाही बाबा, काय सांगावा. एखादं
विमान हे चाललं एक
कमी प्रमाणात असेल तर ते स्वीकारतात बाबा, नाहीतर कोणीच नाही.
विमान एक एकूण हे चाललं.
चॅट पर्याय निर शे स थेट पन एक आता पाहत आहेत सहा लाईक.
सर्वांनी या पटापट कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. अय हर्षू, जग फायटर आलं, जग फायटर म्हणते भाऊ.
ये का तुमच्या
<laughs> अ, विमानात बसलेली तो कधी
हा.
विमानात?
दोन आता पाहत आहेत सहा लाईक. कॅमे दोन थेट शे ने च हर्षू मेहंदी. नाही बसले एकतीस.
हो का?
हर्षू मेहंदी. स्वीकारतात की काय झालं नाही स्वीकारायला एकतीस पैकी तीस.
हो हो, ते खरं आहे म्हणा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. चाल बाय, आ, मी येतो पुण्याला. आम- <laughs> शिवा दादाला पण म्हणू थोडं, दादा आम्हाला विमानात फिरवा भाऊ थोडं, हेलिकॉप्टर मध्ये ते छोटस तिथं राहते ना कुठतरी ते इथं आ, कोणतं गार्डन आहे पुण्यामध्ये, तिथं नसतं खेळायला ते. मला बोलू राहिले शिवा दादा कधी येणार, दिलीप दादा कधी येणार, दिलीप दादा.
हर्षू हर्षू मेहंदी. हो का? बत्तीस पैकी बत्तीस.
हो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मला बोलवतात, कधी येतात दि- दिलीप दादा कधी येतात, जावं लागेल आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग आज जाऊ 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 जाऊ.
ने चॅट वेड देवाचा नादभक्तीचा.
ओ मुख्यमंत्री साहेब नमस्कार.
नमस्कार तेहतीस पैकी तेहतीस सूचीमध्ये आहे तेहतीस आयटम.
<laughs> खूप खूप स्वागत आहे महाराज.
सक्रिय करण्यासाठी वेड देवाचा नादभक्तीचा. जेवण झालं का? चौतीस पैकी चौतीस.
हो, जेवण झालं ना भाऊ.
सक्रिय करण्यासाठी हर्षू मेहंदी. त्यांना म्हणावं तुम्ही या मला न्यायला मग येतो मी पस्तीस पैकी पस्तीस.
हो ना. <laughs> हा ना, तुम्ही या म्हणले इकडं पहिलं, ते म्हणते येऊ, ते आता त्यांचं पण काम चालू नाही, येऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी पुण्याला येले आलेलो आहे ना गबई एकटा, येवलेवाडीला होतो मी सहा महिने. तिच्यानंतर हडपसर रामटेकडीला होतो दोन तीन वर्ष कॉम्प्युटर कोर्स करायला.
चॅट प ने शे स थेट सत दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
मनोज साहेब आलेले आहे, मुख्यमंत्री साहेब आलेले आहे आणि त्यांचं सत्कार करण्यासाठी.
तीन आता पाहत आहेत सहा लाईक.
एक तीर से दो निशानी, हर हर तलप से अ, कही निशानी, पर्वत ऊंचा अ, रहता है हमारा म- हमारा काय रे, हा पुढची कविता. हमारा लहराता हुआ अम, झेंड झेंडा.
कॅमेरा सुरू. एक आठ थेट शे ने चा वेड देवाचा नाद भक्तीचा. मला वाटतंय आता राजस्थान बाउंड्रीवर जावं रायफल घेऊन खरंच. छत्तीस पैकी छत्तीस सूचीमध्ये आहे छत्तीस आयटम.
चला बरं, चला मनोज दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा भावांनो. हर्षूबाई गेली लढाई करण्यासाठी. जग फायटर, जग फायटर.
हर्षू मेहंदी. बोला बोला. सदतीस पैकी सदतीस.
मला वाटलं तू पण गेली कोण म्हणलं रायफल घेऊन राजस्थान बाउंड्रीवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
करत दे बाळा दे.
हम्म.
करत दे.
अरे ते हेलिकॉप्टर असतं म्हणते कोणतं जग फायटर का काय म्हणते ते, मला नाही माहित बाबा. हा असतं ते लढाई विमान म्हणते त्याला ते.
वेड देवाचा नाद भक्तीचा. बाकी काय मग? एकोणचाळीस पैकी Harshu Mehandi face blue smiling नाही आहे इथेच.
काही नाही दादा. अरे हो ना.
एकोणचाळीस पैकी एकोणचाळीस.
हा मग हर्षू, एक कल्पना कर मनामध्ये हा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
समजा तुला अचानक तुझ्या आर्मीमध्ये सिलेक्शन झाली तर तू काय करणार? अचानक तुझं आर्मीमध्ये सिलेक्शन झालं तर काय करणार बरं तू?
वेड देवाचा नाद भक्तीचा. आज काय मेनू आहे? चाळीस पैकी चाळीस.
आज मटन होता मटन.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. नि चॅट वेड देवाचा नाद भक्तीचा. आज काय चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
सपोज तुला देश सैन्यामध्ये नेतृत्व करायला संधी मिळाली तर काय करशील तू?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर चॅट वेड देवाचा नाद भक्तीचा. कोण मी? एक्केचाळीस पैकी एक्केचाळीस सूचीमध्ये आहे एक्केचाळीस आयटम.
हा हो हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरं दादा, तुम्हाला अचानक आर्मीमध्ये संधी चालून आली, अचानक तुम्हाला क- सैन्यामध्ये नियुक्त झाले तर काय करणार तुम्ही? प्रत्येकाला हाच प्रश्न विचारणार आहे हर्षू, तुझ्या लाईव्ह मध्ये प्रश्न विचारणार आहे मी. फक्त कोणाला सांगू नको, फक्त हा प्रश्न, त्याचं उत्तर सर्वांनी द्यायचे, तूच नाही.
वेड देवा चॅट पर वेड देवाचा नाद भक्तीचा. माझं सिलेक्शन झालं तर का म्हणताय? बेचाळीस पैकी बेचाळीस सूचीमध्ये आहे बेचाळीस आयटम.
हा, तर तुम्हाला आर्मीमध्ये संधी आली, अचानक तुम्हाला स- देश सेवेसाठी निमंत्रण आलं तर तुम्ही काय करणार?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वेड देवाचा नाद भक्तीचा. पहिला पाकिस्तानवर अणुबॉम्ब असणारा, बाकीचा कुठलाच विचार नसणार. त्रेचाळीस पैकी त्रेचाळीस.
हो हो, thank you. हो, एका जळगावचा मुलगा अंगावर हळद फिटली नाही तर तो देशासाठी अ, नियुक्त झाला, जे म्हणजे सैन्यामध्ये तो नियुक्त झाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. Harshu Mehandi face blue smiling face blue smiling चव्वेचाळीस पैकी चव्वेचाळीस.
नाही, हाच प्रश्न विचारणार मी हर्षू. मी आल्यावर हा सगळ्यांना प्रश्न विचारायचा आपण.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
सगळ्या सगळ्या जेवढे आपल्या लाईव्ह मध्ये येते ना, आ, आम, मी तुझ्या लाईव्हला आलो ना, मी तुला फक्त एक इमोजी टाकेल, मग तू ते प्रश्न सुरू करायचा. फक्त टिक मारून घे प्रश्नावर.
वेड देवाचा नाद भक्तीचा. हर्षूताई काय झालं? पंचेचाळीस पैकी पंचेचाळीस.
हर्षुताई काय झालं? हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी म्हणलं हर्षूला म्हणलं, समजा तुझं आर्मी मध्ये सिलेक्शन झालं तर तू काय करणार? अचानक तुझा सिलेक्शन झाला तर? हा मी प्रश्न सगळ्यांना विचारणार. हा तू प्रश्न विचारायचा. तू पुढचे कार्य काय करणार?
वेड देवाचा नाद भक्तीचा.
हम्म.
माझा चुलत भाऊ भरती आहे, मी नाही झालो आज. मला वाटते मी पण भरती व्हायला पाहिजे होतं. सेहेचाळीस पैकी सेहेचाळीस.
खाय ना हो दादा काहीतरी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अग्निवीर मध्ये अठरा ते पस्तीस का बेचाळीस काहीतरी आहे म्हणतात काही. अग्निवीरचा फॉर्म भरून पाय बरं हर्षू, काय होतं. झालं तर झालं.
चॅट प ने शेअर थेट बा एक आता पाहत आहेत सहा लाईक.
आगे आगे इंजन, पीछे पीछे बोगी, जिसे मेरी शादी हुई, आज मैंने वो लड़की ढूंढ ली है. ओ मम्मी मम्मी, ओ डॅडी डॅडी.
शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
कमेंट करा. गेले काय सर्व बाबा?
एक आता पाहत आहेत सहा लाईक.
असं म्हणते ना अण्णा. काय इथंच आता.
मला मला
कॅमेरा सु एक थेट स श च वेड देवाचा नाद भक्तीचा. दिलीप दादा आता वय निघून गेला ना? सत्तेचाळीस पैकी सत्तेचाळीस.
नाही नाही तरी हाय.
सूचीमध्ये आहे सत्तेचाळीस आयटम.
हम्म. तुमच्यात वय जर निघून गेलेलं असलं दादा, तुमच्यात एक जवान दडलेला आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वय जरी निघून गेलेलं आहे, पण तुमच्यात देशभक्ती पण देशभक्ती आणखीन जिवंत आहे.
काय करू आई? ए मा खाली
खात होतो मग.
थांबती उद्या बाजने तुम्ही. तू तेच जवळ झोप ना मग. एक खट ऑर्डर करावं लागेल गड्या फ्लिपकार्टून. असा छोटा लोखंडी खाट पाहिजे झोपण्यासाठी. अ तो पट्ट्या पट्ट्याचा खाट केवढ्याला तो दादा?
चॅट शेअर थेट पण एक आता पाहत आहेत सहा लाईक पंचवीस मी एक पंचवीस शून्य आता पाहत आहेत सहा लाईक प थेट शे चॅट प यूट्यूब समुदाय चॅट यूट्यूब निवड निवडले आहे सर्व मेसेज स पुढे शीर्षक निवड रद्द केली नि नि यूट्यूब चॅट पर्याय चॅट लपवले चॅट पर्याय यूट्यूब समुदाय चॅट फील्ड यूट्यूब सूचीमध्ये नाही निवड रद्द केली आहे टॉप मेसेज यूट्यूब चॅट पर्याय सत्तेचाळीस वेड देवाचा नाद भक्तीचा दिलीप दादा आता वय निघ चॅट पर्याय निर्माण शे थेट स एक आता पाहत आहेत सहा लाईक
ए एक देशचा जवान लपलेला आहे तुमच्यामध्ये.
शून्य आता पाहत आहेत सहा लाईक
सर्वांना बाय बाय.
सव्वीस शून्य स थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब कॅम.